नमस्कार, आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे परफेक्ट प्रमाण वापरून एकदम मऊसूद अशा पुरणपोळीची रेसिपी आणि त्याचप्रमाणे चटपटीत अशा कटाच्या आमटीची रेसिपी. तर चला सुरू करूया. यासाठी सर्वात पहिलं मी इथे घेतलेलं आहे दोन कप चणा डाळ. चणा डाळ सुरुवातीला दोन एक वेळा स्वच्छ धुवून घेऊया आणि मग त्यामध्ये अंदाजे सहा ते सात कप पाणी घालूया आणि साधारण दोन तास आपण ती डाळ भिजवून ठेवायची आहे. भिजवल्यामुळे काय होतं की एकतर डाळीचा कुकिंग टाईम कमी होतो आणि त्याचप्रमाणे डाळ जी आहे ना ती चांगली पाचक होते. तर डाळ बघा दोन तासांनी व्यवस्थित भिजलेली आहे. आता त्यामध्ये मी घातलेलं आहे पाव चमचा हळद आणि एक टीस्पून तेल. आता आपण सुरुवातीला ही डाळ हाय फ्लेमवर एक उकळी येईपर्यंत शिजवून घेऊया. आता बघा एक उकळी आलेली आहे हाय फ्लेमवर. आता याच्यावर जो एक्स्ट्रा जो फेस आलेला आहे तो मी जरा काढून टाकते आहे. आणि मग काय करायचं आहे, असा चमचा ह्या पातेल्यामध्ये ठेवायचा आहे आणि त्यावर असं झाकण ठेवायचं आहे. त्यामुळे काय होईल की डाळ आपली उतू जाणार नाही आणि पंचेचाळीस मिनटं आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. तर पंचेचाळीस मिनटानंतर आता आपण चेक करूया. गॅस मीडियम फ्लेमवर आहे, बघा छान उकळी आलेली आहे. आता आपण चेक करून घेऊया की डाळ शिजली आहे की नाही. बऱ्यापैकी डाळ आता व्यवस्थित शिजलेली आहे, तरीसुद्धा एक पाच मिनटं मी मीडियम फ्लेमवरती अजून शिजू देते. आता त्यानंतर मी काय करणार आहे, एक चाळण घेतलेली आहे, खाली एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण ही डाळ चाळणीमध्ये घालूयात आणि व्यवस्थित असं त्यातलं जे पाणी आहे ना ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. थोडंसं मी चमच्याने ते सारखं करून घेते, म्हणजे काही एक्स्ट्रा पाणी असेल तर ते सुद्धा निघून जाईल. डाळ अगदी कोरडी झाली पाहिजे. आता ह्याच्यातला एक अर्धी वाटी डाळ मी काढून घेते, जी आपल्याला नंतर कटाच्या आमटीसाठी लागणार आहे आणि जे डाळीचं पाणी आहे ते सुद्धा आपल्याला कटाच्या आमटीसाठी वापरायचं आहे. तर ते आपण दोन्ही साईडला ठेवून देऊया. आता आपण ज्या पातेल्यामध्ये डाळ शिजवली होती तेच पातेलं मी आता घेतलेलं आहे. कोरडी केलेली डाळ आपण ह्यामध्ये घालूया आणि आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ. तर ज्या वाटीच्या मापाने आपण डाळ घेतली होती त्याच वाटीच्या मापाने दोन वाट्या मी गूळ घेतलेला आहे. इथे इथे मी देशी गूळ वापरलेला आहे, जो थोडासा डार्क ब्राऊन असतो, त्यामुळे खूप छान चव येते ह्या गुळामुळे. तर जर का तुमचा गूळ थोडा कमी गोड असेल तर थोडीशी तुम्ही एखादं एक ते दोन टेबलस्पून साखर घातली तरी हरकत नाही आहे. हळू हाताने ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता आपण एकदम मीडियम फ्लेमवर ही डाळ आणि गूळ जो आहे ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर गूळ आता थोड्या वेळाने वितळू लागेल. तर बघा गूळ चांगला वितळलेला आहे. आता हे मिश्रण बऱ्यापैकी पातळ आहे, तर आपल्याला ते अजून थोडा वेळ गॅसवर ठेवायचं आहे आणि ते शिजवायचं आहे जोपर्यंत ते थोडंसं घट्ट होत नाही आहे. आता ह्या स्टेजला इथे मी घातली आहे एक टीस्पून वेलची पूड आणि जायफळ जाय जायफळ ह्याच्यामध्ये घालायचं आहे किसून. जायफळमुळे एकदम खूप असा छान सुगंध पण होतो आणि जी चणा डाळ आहे ह्याच्यामध्ये त्यामुळे जी पुरणपोळी आहे ना तीसुद्धा छान पाचक होते. आता आपलं मीडियम गॅसवर आपण हे मिक्स करत करत व्यवस्थित हे मिश्रण जोपर्यंत घट्ट होत नाही आहे तोपर्यंत शिजवून घेऊया. आता बघा तुम्ही बऱ्यापैकी हे मिश्रण घट्ट झालेलं आहे. गॅस बंद करूयात आणि आता आपण एकदम बारीक पुरणाची जी चाळण मिळते ती घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण हे जे मिश्रण आहे पुरणाचं ते आपण घालूयात. आणि एखादी वाटी किंवा फोर्क किंवा चमचा घेऊया आणि चमच्याने असं आपल्याला ते मिश्रण पुरणाच्या जाळीतून बारीक करून घ्यायचं आहे. जर का तुमच्याकडे वेळ कमी असेल आणि जर का तुमचं पुरण जास्त असेल तर तुम्ही ग्राइंडरचासुद्धा उपयोग करू शकता. फक्त एवढं लक्षात ठेवा, ग्राइंडरचा उपयोग करण्याआधी हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित थंड होऊ द्या आणि मगच तुम्ही ग्राइंडरचा वापर करू शकता. आता तुम्ही बघू शकता आपलं हे सर्व पुरण तयार आहे. तुम्ही एकदम स्मूथ झालेलं आहे आणि एकदम मॉइस्टसुद्धा आहे. त्याचा बघा व्यवस्थित असा गोळा होतोय, फार कोरडंही नाही आहे आणि फार ओलंही नाही आहे. तर आपलं हे पुरण तयार झालेलं आहे. आता आपण त्याच्यासाठी कणिक मळून घेऊया. तर याच्यासाठी मी ते घेतलेलं आहे एक त्याच वाटीच्या मापाने, ज्या वाटीची आपण डाळ घेतली होती त्याच वाटीच्या मापाने गव्हाचं पीठ घेतलेलं आहे पूर्ण भरून आणि एक कप पूर्ण भरून मैदा आपण इथे घेतलेला आहे. रंगासाठी यामध्ये आपण घालायची आहे पाव चमचा हळद आणि स्वादाप्रमाणे मीठ. इथे मी अर्धा टीस्पून मीठ वापरलेलं आहे. दोन टेबलस्पून तेल यामध्ये घालूया आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपल्याला याचं एकदम ना सॉफ्ट असं कणिक मळायचं आहे, त्यामुळे आता आपण हळूहळू याच्यामध्ये पाणी घालूयात आणि गरजेप्रमाणे पाणी घालून आपण अगदी सॉफ्ट असं एक कणिक मळून घेऊया. आता इथे मी ही सॉफ्टनेस मिळवण्यासाठी एक कप आणि त्यापेक्षा थोडंसं पाणी एक्स्ट्रा घातलेलं आहे, म्हणजे सव्वा कपपेक्षा पण कमी पाणी वापरलं आहे मी इथे. दोन टेबलस्पून तेल ह्याच्यामध्ये घालूया आणि तेल ना ह्याच्यामध्ये मुरवत व्यवस्थित असं हे कणिक मळून घ्यायचं. पुन्हा पुन्हा थोडंसं तेल ह्यामध्ये घालूया आणि पुन्हा आपण हे तेल ह्यामध्ये मुरव मुरवत ते पुन्हा चांगलं मळून घ्यायचं आहे. दोन तीन वेळा असं करूया. आता बघा एकदम सॉफ्ट अशी आपली ही कणिक तयार आहे. पुन्हा आपण काय करायचं, आता एक भांडं घेऊया, त्या भांड्यामध्ये थोडंसं तेल घालूया आणि हे कणिक त्यामध्ये ठेवून त्यावर थोडंसं तेल पुन्हा लावूया, म्हणजे ते ड्राय होणार नाही. आणि मग झाकून आपण साधारण अर्धा तास हे ठेवून देऊया. ज्यावेळेला आपण पुरण शिजत असतं त्यावेळेमध्ये तुम्ही हे कणिक मळून ठेवू शकता. आता बघा अर्धा तासाने आपलं पुरणही तयार आहे आणि आता आपली ही कणिकही तयार आहे. पुन्हा एकदा करायच्या आधी व्यवस्थित मळून घ्यायची आहे. बघा व्यवस्थित बघा कसं असं इलास्टिक असं हे कणिक आपलं झालेलं आहे. आता आपल्याला लिंबाच्या आकाराचे, छोटा लिंबू जो असतो तेवढ्या आकाराचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे सुरुवातीला.
आणि मग पुरणाचे सुद्धा गोळे करून घेऊया. आता आपण जे जे एकदम जे मऊ जे कणिक मळलं आहे त्यासाठी आपल्याला जेवढ्या आकाराचा आपण कणिक घेतलेला आहे, कणकेचा गोळा घेतला त्याच्यापेक्षा डबल असं आपल्याला पुरणाचा गोळा करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आपला कणकेचा गोळा लहान आहे आणि पुरणाचा गोळा त्यापेक्षा ऑलमोस्ट डबल आहे. आता आपण कणिक घेतलेली आहे हाताने, एकदम सॉफ्ट कणिक आहे, तर त्यामुळे तुम्ही सुरुवातीला असे हातानेच तुम्ही त्याची एक वाटी करून घ्या आणि मग अशा प्रकारे त्यामध्ये कणकेचा गोळा ठेवून एका हाताने वर उचलत ते अशा प्रकारे व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. मग छान बंदही होईल कारण पीठ फार मऊ आहे, ते सगळीकडून व्यवस्थित ते असं ना खेचलं जातं. आणि आपण ते बराच वेळ मळल्यामुळे त्यामध्ये ग्लुटेन फॉर्म झालेलं आहे आणि त्यामुळे ते व्यवस्थित असं ना त्याच्यामध्ये फार इलास्टिसिटी आलेली आहे, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित ते खेचून छान बंद करू शकता. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी आता दुसरा गोळाही करून घेते. तेल लावलं आहे हाताला, एक लाटी करून घेऊया हातावरच, त्यावर पुरणाचा गोळा ठेवूया आणि मग अशा प्रकारे ते पुरण आत घालून पीठ हळूहळू वर उचलून ते अशा प्रकारे बंद करून घ्यायचं आपल्याला. बंद करूया व्यवस्थित आणि मग हातावर असं त्याला रोल करून त्याला असं चप्पट करून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, पुरणही सगळीकडे पसरतं आणि ज्यावेळेला तुम्ही एकदम तो गोळा लाटण्याच्या आधी तो ऑलरेडी थोडासा प्रेशर त्याच्यावर आलेलं असतं, त्यामुळे तो पुरणपोळी तुमची साईडने फुटत नाही. हाताने थोडंसं सरळ करून घ्यायचं म्हणजे पुरण सगळीकडे व्यवस्थित पसरतं. त्याला मैदा किंवा गव्हाचं पीठ लावून घेऊया. वाटल्यास मध्ये मध्ये सुद्धा थोडंसं पीठ लावून घ्या तुम्ही. आणि बघा अशा प्रकारे आपले पुरणपोळी लाटून झालेले आहे. सारण पूर्ण कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत गेलेलं आहे. एकीकडे मी तवासुद्धा तापायला ठेवला होता, तवा छान गरम झालेला आहे. आता आपण ह्यावर पुरणपोळी घालूया. जी बाजू आपण लाटली होती, वरची बाजू जी होती ती वरच्या बाजूलाच ठेवायची आहे. साईडने थोडंसं तूप घालूया आणि एखाद मिनिटाने आपण ही पुरणपोळी छान पलटून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा छान भाजून घेऊया, पुन्हा पलटूया. बघा छान पुरणपोळी फुगलीसुद्धा आहे. अशा प्रकारे तुम्ही पोळी पुरणपोळी कराल, तुमची प्रत्येक पुरणपोळी छान फुगेल. आणि आता आपण तुम्हाला जसं आवडेल त्याप्रमाणे तुम्ही ह्याला तूप लावून घ्या आणि ती तयार बघा आपली छान अशी मऊसूद अशी पुरणपोळी तयार आहे. अशाच प्रकारे मी दुसऱ्या पुरणपोळ्यासुद्धा करून घेतलेल्या आहेत. या मेजरमेंटमध्ये दोन वाट्यांच्या मेजरमेंटमध्ये माझ्या साधारण वीस ते बावीस पुरणपोळ्या झालेल्या आहेत.
आता आपण बनवूया सर्वांची आवडती चटपटीत अशी कटाची आमटी. तर त्यासाठी सर्वात पहिले आपण वाटण बनवून घ्यायचं आहे. तर वाटणासाठी एका पॅनमध्ये घेतलेलं एक टेबलस्पून तेल आणि तेल छान गरम झाल्यावर त्यामध्ये मी घेतलेला आहे उभा चिरलेला एक मोठा कांदा. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे तेलावर आणि अगदी छान ब्राऊन झाला की आपण तो काढून घेऊया. कांदा व्यवस्थित ब्राऊन झालेला आहे. आता आपण घ्यायचं आहे अर्धा कप सुकं खोबरं किसलेलं, म्हणजे आपली जी अर्धी खोबऱ्याची वाटी असते सुक्या खोबऱ्याची, ती अर्धी वाटी मी घेतलेली आहे किसून. व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत ते आपण रोस्ट करून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. व्यवस्थित थंड होऊ द्या हे. आता हे थंड झालं आहे. आता मी एका ग्राइंडरमध्ये कांदा आणि खोबऱ्याचं हे मिश्रण घालते आहे. त्याचबरोबर आता ह्यामध्ये आपण घालूया सहा ते सात लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं, त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि अर्धा टीस्पून गरम मसाला. आता आपण काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया, म्हणजे काय होईल, मिश्रण छान जे वाटण आहे ते चांगलं स्मूथ वाटलं जाईल. आणि आता हे मिक्सरमधून चांगलं ग्राइंड करून घेतलेलं आहे मी. बघा असं छान असा मसाला आपला तयार आहे, वाटण तयार झालेलं आहे. आता आपण ह्या घ फोडणीची तयारी करूया. त्यासाठी घेतलं आहे चार ते पाच टेबलस्पून तेल. तेल छान गरम झालं की त्यामध्ये घालूया अर्धा टीस्पून राई. राई छान तडतडली पाहिजे. मग त्यामध्ये घालूया पाव चमचा हिंग, मग घालूया अर्धा टीस्पून जिरे. जिरे पण छान तडतडले पाहिजे. आता ह्यामध्ये घालूया चार ते पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत आणि सात ते आठ कढीपत्त्याची पानं अगदी फ्रेशवाली. चांगलं परतून घेऊया. आता आपण गॅस एकदम मंद आचेवर करूया आणि ह्यामध्ये आपण घालूया एक थोडीशी हळद आणि एक टीस्पून लाल मिरची पावडर. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे हे. गॅस मी कमी आचेवर केला होता, नाहीतर मग आपले मसाले जळले असते. आता आपण ह्यामध्ये घालूया आपण जे वाटप केलं होतं ते आणि मग हे सुद्धा आपण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर बघा व्यवस्थित हे परतून झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण घालायचं आहे, आता मी इथे कांदा लसूण मसाला वापरला आहे एक टीस्पून. या कांदा लसूण मसाल्याऐवजी जर का तुमच्याकडे गोडा मसाला असेल किंवा मालवणी मसाला असेल तर तुम्ही तो घालू शकता. थोडंसं आता हे आपण पुन्हा थोडंसं परतून घ्यायचं आहे जोपर्यंत साईडने तेल सुटत नाही. आता बघा तेलही सुटलेलं आहे, मसाला छान भाजून निघालेला आहे. आता आपण जी चणा डाळ बाजूला ठेवली होती ती हलकीशी आपण चमच्याने हलकीशी अशी स्मॅश करून घेऊया आणि ती चणा डाळ ह्यामध्ये घालूया आणि पुन्हा थोडंसं परतूया.
आणि मग आपण जे डाळीचं पाणी काढून ठेवलं होतं ते सुद्धा आपण ह्यामध्ये घालूयात. आता सुरुवातीला सर्व पाणी तुम्ही घालू नका, सुरुवातीला तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी बघून घ्या आणि त्याप्रमाणे तुम्ही पाणी नंतर ॲड करू शकता. स्वादाप्रमाणे मीठ मी ते टाकलेलं आहे आणि दोन ते तीन कोकम ते इथे टाकले आहे. कोकमच्या ऐवजी तुम्ही चिंचेचा कोळही याच्यामध्ये घालू शकता. जर का तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडासा गूळही याच्यामध्ये घालूया. आता आपण झाकून असं त्याच्यामध्ये चमचा ठेवून साधारण आठ ते दीड दहा मिनटं व्यवस्थित ती शिजू देऊया. आणि व्यवस्थित डाळ तयार झाली की त्यामध्ये कोथिंबीर घालूया आणि मस्त अशी ही कटाची आमटी आणि पुरणपोळी सर्व करूया. आता इथे मी या पुरणपोळी थाळीमध्ये घेतलेली आहे कटाची आमटी, त्याप्रमाणे त्याचबरोबर दूध आणि ह्या पुरणपोळ्या मऊसूद अशा. तुम्ही बघू शकता ही क-, पुरणपोळी केवढी सॉफ्ट झालेली आहे आणि खूप टेस्टीसुद्धा झाली आहे. तर गुळाचं प्रमाण आणि गोडाचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. तर
छान छान रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, म्हणजे तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन्स येत राहतील जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन. आणि भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये एका मस्त चविष्ट अशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.